vasai तहसीलदार कार्यालयात आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त हिरकणी कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. तहसीलदार प्रांत court panchayat samiti कार्यालय असून महिला मोठ्या प्रमाणात शासकीय कामानिमित्त येथे येतात, परंतु लहान मुलांना घेऊन आलेल्या स्तनदा मातांना बाळाला दूध पाजण्यासाठी आडोसा शोधावा लागतो. ही महिलांची मोठी अडचण लोकशाही महिला संघटनेच्या लक्षात आली. महिला संघटनेच्या वतीने गेल्या 2 वर्षापासून vasai तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी यांच्याकडे सतत पाठपुरावा करत होते.
लोकशाही महिला संघटनेचा आंतरराष्ट्रीय महिला दिन जिंदाबाद.
विजय असो. जिंदाबाद जिंदाबाद.
महिला संघटनेची एकजूट जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
महिला मुक्ती जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद. ताई, आज ह्या ठिकाणी vasai तहसील कार्यालयासमोर <clears throat> हिरकणीचं गृह स्थापन केलं आहे, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला असं सांगायचं आहे की कित्येक तरी वर्ष लहान बाळाला घेऊन महिला येतात, तहसीलची कामं करायला येतात, कोर्टाची कामं करायला येतात, शिवाय पोलीस स्टेशनची कामं असतात, तर त्या लहान लहान बाळाला घेऊन येतात कोर्टामध्ये महिला, त्यांच्यासाठी खूप त्रास होत होता त्यांना आणि त्रास होत होता त्याच्यामुळे कसं बाळांना सुद्धा त्रास होत होता आणि त्यांना हिरकणी कक्ष बांधायला सांगितलं आणि आज महिला दिनाच्या दिवशी हिरकणी कक्षाचा उद्घाटनासाठी उद्घाटन केलं आहे.
ताई, ह्या हिरकणीचं तुम्हाला इथे <clears throat> तुमच्या हस्ते ओपनिंग झालं आहे लहान बाळाला घेऊन, काय सांगाल तुम्ही? आज पहिल्यांदा ह्या vasai तालुक्यामध्ये हिरकणीचं गृह स्थापन झालं.
ॲक्च्युली मी इथे रजिस्ट्रेशनसाठी आलेली तेव्हा बाळ म्हणजे ही तर छोटीच आहे, तर तेव्हा मला कन्फ्यूज झालं की काय आता बाळाला फिडिंग करायचे म्हटल्यानंतर कुठं करायचं, मला प्रश्नच पडला. पण जर ही स्वतःहून इकडे चालत चालत आली, मी तिकडच्या बॅक साईडला उभी होती, तर ही स्वतःहून चालत आली इकडे. तेव्हा या ताईंनी वगैरे सांगितलं आम्हाला की इथेच हिरकणी कक्ष आहे आणि मी एकदम सरप्राईज झाली की बापरे, गुड लक हिचं की हिला आपल्याला इथे फिडिंग करायला मिळते आणि सर्वात पहिले माझ्या मुलीने इथे फिडिंग केलं आहे. सो मला खूप चांगलं फील वाटतंय की हिच्या हातून उद्घाटन झालं आणि thank you so much.
अनेक आंदोलने मोर्चे सुद्धा ह्या विषयावर काढण्यात आले. अखेर आता लोकशाही महिला संघटनेच्या लढ्याला यश मिळाले. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून काही शासकीय कामानिमित्ताने आलेल्या गायत्री अनंता ठाकरे व त्यांचे बाळ 13 महिन्याचे शिवमयी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. ह्या दरम्यान लोकशाही महिला संघटनेच्या सचिव आणि माजी नगरसेविका कॉम्रेड मथुरा भोईर, भामाले लाल बावटा पक्षाच्या सहसचिव कॉम्रेड अरुणा मुकणे, पवित्रा थापड, भारती गुजर, पार्वती पाडेकर, अनिशा वाघ यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होते.